राम राम मंडळी.
राम राम मंडळी. तर मंडळी, आता आपण चाललो आहोत या छोट्या कंपनीला घेऊन आपल्या मिनी बीचवर. चला तर मग या बांधावरनं आपल्याला चालत जायचं आहे
हा, हे बघा असं चालत जाईल. हा, या बांधावर.
आणि अनन्याताई आपल्याला घेऊन जाणार आहे. चलो मंजिरी, चलो. अनन्या कशी चालली आहे ब्रिजवरून या छोट्याशा. चल गो, हळूहळू हळू जा, बेबी स्टेप्स घेत. वा, गुड गर्ल. जा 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 जा. अरे वा, अरे वा, अरे वा. ये हाय, चलो आगे. उन्हापासून वाचायला काय करून ठेवलंय बघा, हिने घेतलंय कशी ओढणी ती.
हा,
चल चल.
अरे बाबा थांब तर, थांब, मी येते.
तर इथून आपला बीच होतोय सुरू. पाणी सुकलं एकदम. आणि बघूया आज किती खेळतायत ह्या.
हा,
चलो चल लवकर. काय अनन्या हे?
हे ना आहे हे चांदी. आम्ही मिनी किशोर.
अच्छा, मिनी सीशोरला आले तुम्ही.
हा,
ही आपली आहे छोटीशी चौपाटी, समोर दिसतंय तोंडवळी तळाशील.
हो, हा, ते बघा.
हे छोटासा बंडा आणि छोटे छोटे खेकडे पण फिरतायत इथे.
हे बघा इथे चालू आहे. हा
हे बघा, छोटे छोटे कुर्ली,
हा
चिखल आहे सगळा. आणि दोघींची मस्ती झाली आहे सुरू. हाय मंजिरी. मंडळी, बरेच दिवस झाले आपण ब्लॉग बनवला नाही, व्हिडिओ मोठा बनवला नाही, शॉर्ट्स बनवले. आज मौका मिळाला आपल्याला, गावी आलो आहोत. निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहू शकता. मंजू काय बनवतोय? ले चिंपो.
मी
हा, अले वा, अले वा. आणि दीदी तू काय लाडू बनवते?
मी लाडू नाही, मी ना दहीहंडी बनवते. वर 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 वर.
चल बनव बनव पटापट पटापट. चला मला पण बनवायला द्या काहीतरी.
हा, देतो ना. वा बाबा, हवा येते, बनव.
चिबुक चिबुक चिबुक. चल चल चल, बनव, मोठा मोठा बनव असं. वाईन चुईंग कुईंग. अले वा, अले वा. चल बनव, तू बनव
ओ वा वा वा.
बनव. कशी बनवतो, असे बनवतो.
बाबा, मी तर तुझं फेवरेट बनवते, दही हंडी आहे ना, त्याच्यासाठी मी दही हंडी बनवते.
बनवा म्हणजे. ऊन थोडं जास्त आहे, जास्त वेळ आपण थांबणार नाही. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. असंच टाइमपास म्हणून लहान मुलांना खेळायला आणलेलं, कधीपासून मागे लागलेले, समुद्रात जाऊया समुद्रात जाऊया, तर मस्त खेळत आहेत. काय केलं, खड्डा काढला?
हा खड्डा.
आणि तो चिंपा काय करतोय?
चिंपा बघतो हे क्रिसमससाठी.
मिंजो, हे मिंजो काय बनवतोय ले? हे
हा जलपरीचा ड्रेस करून ना, म्हणून मी स्वतः ह्याच बनवतो.
पैशप्पत डोंगर बनवला. वाव, हे दीदी काहीतरी भलतंच बनवते.
यावर मी ना काय बनवतो माझ्या जलपरीचा ड्रेस तर नाही बनवत, मी थोडं तर बनवतच असते.
जलपरीचा ड्रेस. मुळ्यांचा म्हणजे शिंपल्यांचा सीझन देखील सुरू होणार आहे लवकरच. इथे तुम्ही पाहू शकता बरेच छोटे छोटे शिंपल्या. काहीच दिवसांनी महिन्याभरामध्ये या शिंपल्या मोठ्या होतील आणि लोकांची इथे झुंबड उडेल शिंपल्या काढायला. बारीक बारीक खेकड्यांची पिल्लं देखील कशी बघा चालतायत, छोट्या कुर्ल्या हे बघा कशा पळतायत. ए काय करते, पाणी घेऊन चालली? आणि तो चिंबक एकटाच आहे ना. काय बोलते अनन्या?
मी हा लोटस बनवलेला, उचलला तुटून गेला ना, त्याच्यात असं होल करत.
हां, आणि हिने बघा छान असा डोंगर बनवलाय. मिंजू काय बनवलंय? हा मंजिरी,
आता बघा मी काय बनवून दाखवते.
अरे वा, काय आहे ते डोंगोल. आणि दीदी काय बनवते? अनु काय बनवतोय?
हा मी थांब दाखवते. पहिले मी हे उचलणार, हे बघा, हे एकदम.
मित्रांनो, कधी तुम्ही देखील जुवा बेटला भेट दिलात तर या मिनी चौपाटीचा आनंद तुम्ही देखील घेऊ शकता. पाणी भरलं असेल किंवा सुकलं असेल, इथे गुडघ्याच्या वर पाणी किंवा कमरेच्या वर पाणी जात नाही, त्यामुळे भरपूर सेफ अशी जागा आहे ही. फक्त इथे जिथे पाणी आहे तिथे पाणी खोल सुरू होतं. हा पट्टा तुम्ही बघू शकता, फ्लॅट आहे पूर्ण. आम्ही इथेच पोहायला शिकलो लहानपणी. अशा प्रकारे आजचा छोटासा विरंगुळा पूर्ण झालेला आहे. पाणी थोड्या वेळाने भरायला देखील सुरुवात होईल. तर आपण चाललो आहेत आता आपल्या घरी. चलो, हीच ती जागा आहे जिथे आपण लास्ट टाइम वानाचा व्हिडिओ शूट केलेला आहे, वानाचं सामान. चलो, आपल्याला पुन्हा एकदा त्या बांधावरून जायचं आहे चालत चालत. Bye bye.
तू बोल ना. Please subscribe.
अच्छा, प्लीज सबस्क्राईब our channel. मोठ्याने बोल.
Please subscribe our channel.
Manjiri bye बोल. मंजिरी बाय बाय. आता परत कधी यायचं अनन्या? लगेच संध्याकाळी. या बांधावरून आपल्याला आता जायचं आहे पुन्हा एकदा घरी. सगळं मँग्रोव्हचं जंगल झालेलं आहे आता इथे. हे कुठे आलो आपण आता?
आपण हे आपल्या घरी जाणार. आता आपण इथे आलो आपला खेकडा पकडायच्या पॉइंटवर.
अच्छा, खेकडा पकडायचा पॉईंट आहे.
हा.
इथे आपण रात्री जो लास्ट व्हिडिओ टाकलेला इथेच आपण खेकडे पकडण्याचा प्रयत्न करतो आणि भरपूर असे खेकडे मिळतात इथे.
हा.
चलो,
चलो बाय.
फेवरेट ब्रिज परत आलेला आहे छोटासा. हे पुन्हा एकदा इथे मी सांगतो की भरपूर अशा उधाणाच्या पाण्यामुळे इकडे ताट पडली आहे. ताट पडली आहे म्हणजे हा ब्रिज पूर्ण दिसतो, याच्या खालची बांध वाहून गेला आहे. अजूनही शासनाचं याच्याकडे बिलकुलही लक्ष नाही आहे.
बाबा पकड.
सगळं पाणी याच्या मार्गे पूर्ण शेतीमध्ये जाऊन लोकांच्या शेतीचं देखील नुकसान झालं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता जवळजवळ 7 ते 8 फुटाचं बांध वाहून गेलं आहे आणि याचा झोत याची कल्पना पण करवत नाही की उधाणाच्या वेळी किती पाणी फोर्सने पूर्ण शेतीमध्ये जातं.
पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे की त्यांनी पाणखोल जुवा या बेटावर थोडं लक्ष घालून हे काम युद्धपातळीवर करून घ्यावे. मुद्दामून मी इथे काही इमेजेस शेअर करत आहे, जेणेकरून आपल्याला इथली भयावह परिस्थिती समजेल की शेतीचं कशाप्रकारे उधाणाचं पाणी भरल्यामुळे, खार पाणी भरल्यामुळे नुकसान होत आहे. तसंच येथील फळझाडांचं देखील भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. अनन्या, मग आज मजा आली तुला? थोडीशी मजा. हे बघ, इथून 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 जायचं आपल्याला. बघ हा रस्ता.
मजा नाही आली पण.
अशा प्रकारे पुन्हा एकदा घरी आलेलो आहोत. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बरेच महिने झाले व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणून एक विरंगुळा म्हणून मुलांना खेळायला घेऊन गेलो होतो चौपाटीवर. तर लवकरच भेटूया पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये.